ए, लोणचं कुणी केलंय?
मी.
चुकलं. निबर आवाज आहे.
माझा आवाज.
तिचा जायचा जीव फिव बाबा ग बस.
नाही म्हणून मी सांगत नाही.
कुठं लपलाय माऊली?
मी सांगितलं नाही.
अयो भाऊजी सांगताय खरं म्हणताय, सांगितलं नाही अजिबात.
सांगितलं नाही बाबा.
मग काय पडद्याच्या माग माऊली नाही, तिला खोलून तर देताय सगळं. भाकरी करून झाल्या बघा इथं आणि आता इथं भाजी टाकायची. तर ह्याच्यामध्ये काय सुद्धा नाही बघा, बेसन पिठाच्या वड्या करून आमटी बनवायची. तर आता इथं फोडणीला टाकलंय लसूण, खोबरं, जिरी आणि कांदा पण टाकलाय बघा आणि मोहरी एक टाकले फोडणीला, हळद आणि मसाला. तर असं पाणी पण ओतून घेतलं, खोबरं जरा भरपूर टाकलंय आणि इकडं पीठ मळलंय बेसन पीठ. ह्याच्या करायच्या वड्या लाटून आणि टाकायच्या. आणि आता इथं पाणी ठेवलंय ताप आहे, कारण तांदूळ टाकायचे शिजाय, भात करायचा आहे. आता इथं बघा बेसन पिठाची लाटी लाटून घेतली चपातीसारखी अशी गोल आकार आणि त्याला तेल लावलं ना ताई? तेल
ते पळपुट नाही म्हणून तेल नाही लावलं.
नाही लावलं का? आणि असं आता कापण्यासारखं कापून घ्यायचं त्याला, उभं आणि आडवं. आणि बाकीचं टाकलंय बरं का तसं. ताई म्हणल्या परत घे, सरसकट नको म्हणजे नाही का, लाटलं नव्हतं त्या टायमाला कापताना म्हणत होता. हां.
एकोपाट लाटल्यावर होतंय.
आता मस्तपैकी बघा असा चकल्या करून टाकलात बेसन पिठाच्या वडीच्या. म्हणजे आमटीला छान लागते, आम्ही करतो. आपण गावाकडे किती करायचं होत आहे.
छान लागतं का?
लय छान लागतात भाजीला नसलं की लय चव लय छान लागते आणि जसं आठवण ना तसं घट होतं लय, ते तर लय छान लागते भाजी त्याची.
मस्त लागतं.
हां, लय दिवसात ना केली मी पण, लय दिवस झाले केलीच नव्हती. मी कधीतरी करते 2 महिन्यात एकदा.
छान लागतं.
सारखं बेसन पोळ्या आणि तिचं असतं ना त्याच्यामुळं.
ह्याच्यावर घसरतं, कापा येत नाही.
पोळपुटले खराब आहे, भिजाय टाकला ताईंनी, मग ह्याच्यावर लाटलंय.
हे काय
हे कोणी आणलंय? वाव, कसलं भारी आहे.
ह्याच्या
पण छान आणलं.
छान आहे, हाय का नाही? आणि इथं बघा भात पण शिजत आलाय, थोडस नॉर्मल कच्चा राहिला. स्वयंपाक करून झाला आणि ताईने मी लगेच भांडी घासली बघा जेवण करण्यासाठी. आणि आता सगळ्यांना जेवायला वाढलं, मला थोडा व्हिडिओ घ्यावा. परत इकडं आली तर सगळे जेवायला बसल्या. तर आता म्हणलं जेवण करून घ्यावं. तर इकडं मुली काय जेवायला नको म्हणतात, कारण नाश्ता केलता. म्हणलं भूक लागला परत ह्यांना देता येईल.
आपलं तुला माहितीये का?
नाही, जाऊ दे.
तू लय लांब जायची अगं, तू गं बस.
महाराष्ट्रात.
एकदा.
ए, लोणचं कुणी केलंय?
मी.
तो
चुकलं. निबर आवाज आहे.
निबर
माझा आवाज.
तिचा जायचा जीव फिव बाबा ग बस.
ताईला सांगा, ताई म्हणतात मी केलंय.
ते अंगावर येईन.
त्या दिवशी लय मजा आली ताईंची.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज सकाळच्या पारी आम्ही चाललोय बारामतीला. लय वेळ झालं उरकतोय, कोणी आंघोळ्या केल्या, कोणी बिना आंघोळीचं चाललंय तसंच, कारण लाईटच नाही सकाळपासून. 2 दिवस झालं पाऊस येतोय. काल गारा पडला बघा, कसला पाऊस झालता, गारा पडलेला. आणि आता निघालाय, केशव भाऊजी पण आल्यात, माधव भाऊजी सगळे बारामतीला निघाल्यात. आणि इथनं बारामतीला जायचं सकाळ, माधव भाऊजी मीनाक्षी ताई तिथनं मग बेळगावला त्यांच्या घरी जाणार.
थांब की, थांब घ्यायचा. अगं राहू दे, मी ब्लॉग घेतोय पूर्ण.
आलो बघा जयंतीहून बारामतीला. तर 12:30 वाजले इथं पोहोचायला, आता 1 वाजून गेली. तर आल्यापासून मी ना थोडं आवरलं घरातलं, गॅस पुसला, घरं झाडली आणि बाथरूम घासली. आणि माधव भाऊची आप्पा भाऊ सगळे आहेत पाठीमागं. तर अर्धा तास झालं इथं येऊन आंघोळ ही केली. दुर्गाला आणि ओमला पण आंघोळ घातली. पावसा चालू होतं बघा, तिथं लाईट ही नव्हते काय नाही, त्याच्यामुळे निघता करता थोडा उशीर झाला. बाहेरचं पण हे झाडलं, सगळं नीटनाटकं केलं. म्हणलं आता मुलं पण यायची सगळे नीट करा, आता भूक लय लागले. तिथनं येताना नाश्ता केला होता. मग आता ह्यांना वडापाव आणायला लावलं बघा. हा वडापाव आणला सगळ्यांसाठीच. ह्यांनी येतात पाठीमागणं, बाकीचे आता एवढ्यात घेऊन आल्या. आल्यापासून म्हणलं होतं भूक लय लागली, कामाच्या नादी लागली म्हणून स्वयंपाक झाला नाही. तर ह्यांनी आता चिकन आणलं, ते पण करायचंय. आणि पाऊस यायला लागलाय. आम्ही आता हेच पावसाचं वातावरण होतं बघा ना, कसलं ढगन तीन नाही का, गरजतंय पण आणि आभाळ पण आलंय. तर पाऊस येतोय. ह्यांनी गेल्या तिकडं. तर आता ह्यांना पावसाने गाठू नाही म्हणजे झाला. आप्पा हे सगळे पाठीमागे येतात. ह्या दोघाला दिलाय वडापाव खायला, लय दिवसात दिलाय. म्हणलं काय होत नाही लय दिवसात दिल्यानंतर, रोज रोज दिला म्हणजे दुखणे येतात नाही का. तर इथं आणलंय चिकन. आता मला स्वयंपाक करायचा आहे. वांगी माधव भाऊजींना ह्या वांग्याचं भरीत आवडतं. दुसरे आणायचे होते, हेच घेऊन आल्या. तर काय असले वांगे गिजगिज लागतं, ते भरीत चांगलं लागत नाही. आणि कोथिंबीर एक आणली. गॅस पण पुसला होता आंघोळीच्या आधी, बाथरूम घासले, गॅस पुसला. आणि पाणी नाही आहे प्यायचं, थोडं थोडं येते दुसरं नळाला टाकीमध्ये बघा. तर चला मी घेते स्वयंपाक करून. स्वयंपाकाला लागूस तर येत्यात मागणं बघा. त्यांना पण आल्या आंघोळ्या करायच्या. भिजला का भाऊजी?
होय.
अयो भिजून आले की काही रस्त्याने. अयो माऊली, अयो इकडं टावेल धर, चल चल अंग पुसायला काकडली. तर आता संध्याकाळच्या बघा 7:30 वाजल्यात. म्हटलं आता तरी थोडा व्हिडिओ घ्यावा. आल्यापासून कामच होतं, दोघे पण कामच करत होतं. तर मग असे बघितलं माऊली किती काकडलं होता. मग त्याला कपडे काढले त्याचे आणि असंच नाहण्यात आंघोळीला न्याला, कारण की गरम पाणी मी तापून ठेवलं होतं. त्याला आंघोळी घातली, कपडे घातले, परत गन पावडर केलं आणि त्याला पण खायला घातलं. तोपर्यंत ताई आल्या, परत मॅडम आल्या, राणी पण आलत्या बघा. मग सगळे बाप्पा हे सगळेजण आलते. मग ताई म्हणजे राणीची मम्मी ती परत चहा पाणी झाला घरी गेले त्यांच्या. ते पण लय काकडली होती, पावसात भिजली होती बघा. मग चहा पाणी झालं आणि मग ह्यांनी मला स्वयंपाक करायला लावला, स्वयंपाक पण केला. मग जेवण हे झाले सगळ्यांची. पण भाऊ परत यायचं होतं ना, ते कॅन्सल झालं, जागा पुरली, ॲडजस्ट झालं बघा. म्हणून काय भाऊ आलं नाही. तर भाऊ यायचं होतं, मी म्हणले होते ना, पण आलं नाही. तर मग मी भाजी पण केली, स्वयंपाक केला, भाकरी ही. आणि मग ताईंनी बघा आंघोळ झाला, कपडे पण धुवून टाकले होते. लय कपडे होते, त्यांना म्हणलं होतं राहू द्या, तरी पण ऐकलं नाही. इकडं पण असे वाळ्या टाकल्यात बघा. ह्या पण दोरीवरती आहेत आणि खाली पण आहे तिकडं. तिथं पण आहेत नळीवर सगळे कपडेच आहेत इथून तिथून. आणि इथं पण आहेत बघा, इथं सारे कपडेच आहेत तिकडं पण, कारण की पावसात भिजलेले आणि सकाळचे पण कपडे होते बरेच. आणि काल भिजलेले पण कपडे इथंच आणले होते, सगळे धुवून टाकले. त्यांना थांबा म्हणलं, जेवण झालं धुवून म्हणलं दोघे पण, ऐकलं नाही, एकट्याने धुवून टाकले. तिकडं पण आहेत बघा, जिथं बघा तिथं कपडेच आहेत, उलट जागाच पुरली नाही. आणि आता मुलं खेळतात, म्हणलं आता स्वयंपाकी करा. आता पण मगाशी चहाही झाला, तर बघू. आणि चिकन आणलं होतं, माहीतच नाही चतुर्थी म्हणून. आता करायचं काय, तर मग बाकीचे खात्यात ना, मग त्यांना दिलं करून खायला. माहीत असतं तर आणलंच नसतं. आणि आज चतुर्थी ध्यानातच नाही. आणि इकडे खेळतात राधा, दुर्गा, गुड्डी, माऊली सगळे खेळतात.
नाही म्हणून मी सांगत नाही.
कुठं लपलाय माऊली?
मी सांगितलं नाही अजिबात.
अयो भाऊजी सांगताय खरं म्हणताय, सांगितलं नाही अजिबात.
मी सांगितलं नाही बाबा.
मग काय पडद्याच्या माग माऊली नाही, तिला खोलून तर देताय सगळं.
ए हर्षा गेला मी. मग मी कुठं सांगितलं तेव्हा? मी कुठे मी हर्षा सांगितलं तुझं नाव.
काय खरं नाही. ह्यांच्या इकडे लपाछपीचा डाव चालू आहे बघा, म्हणजे खेळ चालू आहे.
बघ नाही म्हणतोय तिथं. ए, आता अजिबात सांगत नाही मी.
हा माऊली, तू कुठं लप माहितीये का? इकडे माऊली, इकडे इकडे इकडे, इथं लपतो. इकडे कोणी येत नाही, पडद्याच्या माग लप. हा इथं लपवला, इथं कोणी येत नाही.
बरं, मी नाही सांगत हा.
पडद्याच्या माग लपतात इथं, पण त्याची पडायची भीती वाटते, नको मग. कुठे गेले हे बाकीचे?
नाही सांगत.
ए तू नळी पड मग म्हणाले झोपली नाही तर कशात नळीला वाढतात. तरी अजून एवढे कपडे आहेत, आता राहिलेले उद्या. अजून एक बॅग भरून कपडे ह्यांचे कपडे राहिल्यात, माझ्या साड्या राहिल्यात, उद्या धुवायची. आणि पाऊस पण आला होता, आभाळ सकाळपासून आहे. मुलं खेळतात म्हणून पसारा झाला या. आल्याला टॉयलेट घासलं होतं बघा. आता मगाशी जेवण केलेली भांडी घासली, आता चहा पाण्याची भांडी घासायची, स्वयंपाकाला लागायचं. राधूने बांगड्या काढल्या हातातल्या, हे ठेवायच्या. मगाशी भात केलेला पण आहे. आणि इथं बाजरी पण मी नीट केली दळून आणण्यासाठी. ह्यांनी गेलं बाहेर, कधी येतात काय माहिती.